Wardha जिल्ह्यातील मौजा वेळा येथे मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक घरं पडली आहेत. घर पडल्याने ग्रामस्थांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. ग्रामस्थांनी शासनाकडे त्वरित नुकसान भरपाईची मागणी केली. तसेच वर्धा जिल्ह्यातील एकुर्ली येथेही पुरामुळे 50 ते 60 लोक अडकले होते, पण गावातील युवकांनी धाडस दाखवून त्यांना सुरक्षित बाहेर काढले. वर्धा जिल्ह्यातील मौजा वेळा येथील मुसळधार पावसामुळे अनेक घरं पडल्याची माहिती मिळाली होती. या घरामधील साहित्यही खराब झाले असून ग्रामस्थांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. गावातील गुणवंत माधवराव कांबळी यावेळी पंच म्हणून उपस्थित होते. बादशाह महादेव नखाते, सतीश दामाजी बोरकर, गुलाम हुसेन, अब्दुल जलील शेख, इरफान शेख, हाफिज, सुधाकर बोरकर, नारायण लोणकर यासह अनेकांची घरं पडली आहेत. ग्रामस्थांनी शासनाकडे त्वरित नुकसान भरपाईची मागणी केली असून त्यांना मदत करण्याची विनंती केली आहे. तसेच एकुर्ली येथील विकी तडस यांनी परिस्थिती लक्षात घेऊन गावातील युवकांना या परिस्थितीची माहिती दिली. या युवकांनी धाडस दाखवत पुरात अडकलेल्या 50-60 लोकांना दोरीच्या साहाय्याने सुरक्षित बाहेर काढले. सर्व लोकांनी या युवकांचे खूप आभार मानले आणि त्यांना त्यांच्या धैर्याबद्दल सलाम ठोकले. न्यूज एक्सप्रेससाठी सतीश काळे यांची बातमी.